Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज येथील महावितरण कार्यालयाचा बेजबाबदारपणा व गलथान कारभारामुळे शहरातील नागरिकांच्या जीवितास धोका. याबाबतची सविस्तर माहिती अशी की महात्मा फुले नगर भागातील महावितरण कार्यालयाच्या विद्युत पुरवठा करणारा जे के फंक्शन हॉलच्या समोरील रोहित्र हा उघड्यावर आहे. या रोहित्राला वीज पुरवठा करणारे केबल उघडे असल्यामुळे त्या केबलमधील विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा उघड्या आहेत. तसेच या रोहित्राचा बोर्ड पूर्णपणे खराब झालेला आहे. यामध्ये फ्यूज देखील नाहीत व या बोर्डातील केबल वायर जळल्यामुळे उघडे आहेत. फ्यूज गेल्यानंतर फ्यूज टाकायला जाणाऱ्या व्यक्तीला स्वतःचा जीव धोक्यात घालून फ्यूज टाकावा लागत आहे. सदर रोहित्रालगत तारांचे कुंपण आहे. सध्या पावसाळा चालू आहे. वाऱ्यांमुळे सदर कुंपणांच्या तारांची व लाईटच्या उघड्या तारांची स्पार्किंग होऊन मोठी दुर्घटना घडू शकते असे सदर घटनेवरून निदर्शनास येत आहे. तसेच या भागामध्ये नालंदा विद्यालय नावाची एक शाळा, जे के फंक्शन हॉल, हॉटेल फॅब्रिकेशनचे दुकान असून यालगत या भागातील नागरिक राहत आहेत. तसेच या ठिकाणी एस टी महामंडळाची राखीव रिकामी जागा असल्यामुळे या भागातील नागरिक व लहान मुले या रिकाम्या जागेमध्ये फिरण्याकरिता व मुले सायकल, क्रिकेट खेळण्याकरिता रोज मोठ्या प्रमाणात असतात. सदर रोहित्राचे केबल वायर उघडे असल्यामुळे या ठिकाणी सातत्याने पार्किंग होऊन मोठ्या प्रमाणात जाळ होऊन आवाज होत आहे. यामुळे येथील स्थानिक नागरिकांना, मुलांना धोका होऊ शकतो. तसेच सदर केबल वायर खराब झाल्यामुळे वेळोवेळी डीपीचा फ्यूज जात असल्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. फ्यूज गेल्यानंतर फ्यूज कॉल ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना मोबाईल दूरध्वनीवर संपर्क केला तर सदर ड्युटीवर असलेले कर्मचारी हे मोबाईल फोन घेत नाहीत असे नागरिकांतून बोलले जात आहे. तसेच जे के फंक्शन हॉल डीपीची दुरावस्था झाली आहे. या डीपीवरून वॉर्ड क्रमांकात सात मधील काही भागांमध्ये विद्युत पुरवठा केला जात आहे, परंतु या भागात काही ठिकाणी विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा जमिनीवर टेकू लागल्या आहेत. तरी महावितरण कार्यालयाचे कर्मचारी व अधिकारी यांना सदर प्रकरणाची माहिती असून देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. सदरच्या लोंबकळणाऱ्या तारांमुळे येथील लहान मुलांच्या व नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. तसेच एल एफ सी चौकालगत एका लोखंडी पोलचा ओढा तुटल्यामुळे सदर पोल हा रस्त्याच्या बाजूला झुकू लागला आहे. या पोलजवळ घर आहे व या ठिकाणी नागरिकांची जाण्याची येण्याची मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे. सदर प्रकरणी या भागांच्या लोकप्रतिनिधींनी नगरसेविका तथा नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोडे यांनी यावेळी महावितरण कार्यालयाशी संपर्क साधून पाठपुरावा केलेला आहे. तरी देखील महावितरण कार्यालयाकडून सदर प्रकरणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत टाळाटाळ केली जात आहे. तरी याकडे महावितरण कंपनी लक्ष देईल का असा जनतेतून सूर निघत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.